आज बनवूया मस्त अशी गवारीची भाजी, ते पण लोखंडी तव्यामध्ये. गवारी बारीक चिरून घ्यायची आणि तेलामध्ये छान भाजून घ्यायचं, म्हणजे मऊ पडते. आणि तेच तव्यामध्ये उरलेल्या तेलामध्ये ना जिरे मोहरी टाकायची आणि कांदा, टोमॅटो, लसूण टाकून छान त्याला तळून घ्यायचं. आणि आपण भाजून घेतलेली जी गवारीची शेंग आहे तर ती शेंग आपल्याला त्यामध्ये परत टाकायची आहे. छान अगोदर भाजून घ्यायचं. हे बघा, थोडंसं छान तळल्यानंतर त्यात टाकलेलं आहे काळं मिरचू, हळद आणि चवीनुसार मीठ. छान मिक्स करून घ्यायचं. आणि थोडंसं इथं मी गोडा मसाला टाकला आहे बरं का, मी पहिल्यांदा डीमार्टमधून आणला आहे, तर म्हणलं बघूया हे टाकल्यावर कशी चव लागते. आणि तळून घेतलेल्या शेंगा टाकल्या आणि मी थोडीशी भाजी बनवत आहे डब्यापुरती समर्थच्या. त्याला तशी आवडतच नाही, पण त्याला म्हणले मी इतकी छान करून देते की तू पूर्ण आज डबा संपून येणार. आणि थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची. आणि अर्धी शिजल्यानंतर 1 ते 2 चमचा शेंगाचं कूट टाकायचं बारीकवालं, म्हणजे छान त्याचा घट्ट मसाला बनतो आणि चवीला खूप छान लागते. आणि समर्थने खरंच आज डबा संपून आलेला. आणि आता पूर्ण पाणी आटलं की मस्त असा डबा भरायचा.